आताच आपण होलिका दहन आणि रंगपंचमीचा सण साजरा केला, तर बऱ्याच जणांना माहीतच नाही होलिका दहन का केलं जातं. ह्याचमुळे मी आज तुमच्यासाठी होलिका दहन का केलं जातं ह्याची गोष्ट घेऊन आली आहे, नक्की ऐका.
हिरण्यकश्यपू. काय नाव होतं? हिरण्यकश्यपू. आणि त्याची बायको होती, तिचं नाव होतं कयाधू राणी. काय नाव होतं? कयाधू राणी. हा हिरण्यकश्यपू राक्षस जो होता तो फार तपस्वी होता आणि त्यांनी खूप तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केलं. आणि ब्रह्मदेवाने त्याला विचारलं की तू एवढा जप तप केला, तुझी काय इच्छा आहे ती मी पूर्ण करीन. तर हिरण्यकश्यपू म्हणाला की मला अमर कर, मला कधीच मरण येऊ देऊ नको. तर ब्रह्मदेव म्हणाले की असं तर कधी होत नाही. जातो ही ध्रुवोर मृत्यू, जो जन्माला येतो तो कधी ना कधी तर मरतोच, त्यामुळे तुला अमर होण्याचं वरदान मी देऊ शकत नाही. मी ब्रह्मदेव आहे, पण सृष्टीचा अंत होईल तेव्हा माझाही अंत होणार, तर मी तुला कसं वरदान देऊ शकतो की अमर हो म्हणून. पण दुसरं काही हवं असेल वरदान तर माग. तर हिरण्यकश्यपू स्वतःला खूप हुशार समजायचा. त्यांनी विचार केला की असं नाही तर असं, तेच वरदान मागू अमरत्वाचं. म्हणून त्यांनी ब्रह्मदेवाला सांगितलं की ठीक आहे म्हणे, मला असं वरदान द्या की मी दिवसा पण मरणार नाही आणि रात्री पण मरणार नाही. ब्रह्मदेव म्हणाले तथास्तु. तथास्तु म्हणजे हल्लीच्या भाषेत ओके डन. मग नंतर दुसरं वरदान मागितलं की मी घराच्या आत पण मरणार नाही आणि घराच्या बाहेर पण मरणार नाही, असं वरदान द्या. ब्रह्मदेव म्हणाले, काय म्हणाले? तथास्तु. काय म्हणाले? तथास्तु. त्यानंतर हिरण्यकश्यपू म्हणतो आणखीन एक वरदान द्या की ना मी माणसाच्या हातून मरीन, ना देवाच्या हातून मरीन आणि ना प्राण्या पक्षाच्या हातून मरीन. तर ब्रह्मदेव काय म्हणाले? तथास्तु. काय म्हणाले म्हणाले? तथास्तु म्हणाले. मग म्हणाला की आणखीन एक वरदान द्या की मी कोणत्या शस्त्रानी पण मरणार नाही आणि अस्त्रानी पण मरणार नाही. ब्रह्मदेव काय म्हणाले? तथास्तु म्हणाले. मग हिरण्यकश्यपू म्हणाला ठीक आहे, आता माझी वरदानं मागून झाली, आता मी बिनधास्त झालो. त्याला असं वाटलं की घराच्या आत पण मरणार नाही, बाहेर पण मरणार नाही, दिवसा पण मरणार नाही, रात्री पण मरणार नाही, माणसाच्या हातून पण मरणार नाही, देवाच्या हातून पण मरणार नाही, प्राण्याच्या हातून पण मरणार नाही, म्हणजे मी अमरच झालो. म्हणून तो उन्मत्त झाला. माणसाच्या हातात ज्या वेळेला काही शक्ती येते, मग ती शक्ती पैशाची शक्ती असो, पदप्रतिष्ठेची शक्ती असो किंवा कोणत्याही प्रकारची शक्ती असो, की त्या शक्तीबरोबर कधी कधी अहंकार उत्पन्न होतो. तर तसा अहंकार या हिरण्यकश्यपूच्या मनात उत्पन्न झाला आणि त्या अहंकारापोटी त्यांनी लोकांचा छळ सुरू केला, लोकांना त्रास द्यायला लागला.
आणि लोक खूप त्रस्त झाले, इतके त्रस्त झाले, लोक त्रस्त झाले, ऋषीमुनी त्रस्त झाले, देवी देवता, प्राणी, पशु पक्षी सगळे त्रस्त झाले आणि सगळे भगवंताला आळवू लागले की देवा आमचं रक्षण कर, देवा आमचं रक्षण कर. तर आता ब्रह्मदेव काय रक्षण करणार? ब्रह्मदेव म्हणाले मीच वरदान देऊन बसलोय, आता मी कसं त्याला नियंत्रित करणार, तुम्ही विष्णूंकडे जा. मग विष्णूंकडे गेले. विष्णू म्हणाले ठीक आहे, मी रक्षण करीन, पण त्याच्या आधी थोडी भूमिका बनवावी लागेल. आणि ती भूमिका बनवण्यासाठी नारद मुनींना पुढे पाठवलं. नारद मुनींनी कयाधू राणीला भगवान श्री हरी, भगवान श्री विष्णू यांचा गौरव सांगितला. भगवान श्री विष्णूंची ती भक्त बनली आणि ती भगवान विष्णूंचं भजन कीर्तन वगैरे करू लागली. आणि त्याच वेळेला कयाधू राणी गर्भवती होती. तिच्या पोटातल्या त्या गर्भावर देखील देवाच्या भक्तीचा संस्कार पडला आणि मग जे बाळ झालं ते देखील भगवान विष्णूंचं भक्त झालं. त्या बाळाचं नाव भक्त प्रल्हाद असं ठेवण्यात आलं. पण बाळ थोडं मोठं झालं तर ते पण कयाधू राणी जसं भजन म्हणायची श्रीमन नारायण नारायण नारायण, तसं तेही भजन म्हणायचं. काय भजन म्हणायचं ध्रुव बाळ आणि कयाधू राणी? श्रीमन नारायण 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 म्हणा, श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण नारायण नारायण. असं भजन कयाधू राणी पण म्हणायची आणि भक्त प्रल्हाद पण म्हणायचा. पण देवाचं नाव ऐकलं की हिरण्यकश्यपूच्या तळपायाची आग मस्तकात जायची, तो कुपित व्हायचा आणि म्हणायचा बंद करा हे सगळं देवाचं नाव घेणं, बंद करा हे सगळं भजन. आणि मग भजन बंद करावं लागायचं बिचाऱ्यांना. पण तरी देखील लपून लपून श्रीमन नारायण नारायण भजन करत राहायचं. आता हळूहळू मुलगा मोठा झाला. हिरण्यकश्यपू म्हणाला की बाळा, देवाचं नाव नाही घ्यायचं, मी सगळ्यात श्रेष्ठ आहे, माझं माझी भक्ती करा, देवाची भक्ती करू नका. तर भक्त प्रल्हाद म्हणाला की बाबा, देवाचं नाव एकदा घेऊन बघा, किती मधुर नाव आहे देवाचं, देवाच्या नावामध्ये किती शक्ती आहे, देवाचं नाव घेतल्यानंतर मन शांत होतं, आपल्या मनातली उद्विग्नता निघून जाते, हे सगळं. पण तो काही ऐकायला तयार नाही. शेवटी त्यांनी विचार केला की आपल्या मुलाला कुठेतरी शाळेत टाकून देऊ. कोणाच्या शाळेत टाकायचं? तर शंडामर्क नावाचे शुक्राचार्यांची मुलं होती, त्यांच्या शाळेत टाकलं.
आता ते शंडामर्क त्या भक्त प्रल्हादाला क्रूरता शिकवायचे की असे प्राण्यांना मार, असा लोकांना छळ कर, असं हे कर, तसं ते कर. तर भक्त प्रल्हाद म्हणायचा की गुरुजी तुम्ही जे शिकवतात ते मला नाही आवडत. लोकांचं चांगलं करा, प्राणी पशु पक्ष्यांचं चांगलं करा, जगाचं चांगलं करा, असं काहीतरी शिकवा. म्हणे चुप, आपण असं काही करायचं नाही म्हणे, आपला धाक राहिला पाहिजे समाजामध्ये. तर त्याला काही ते आवडत नव्हतं आणि तो एकांतामध्ये बसून श्रीमन नारायण नारायण जप करायचा. तर शंडामर्क हैराण झाले आणि हिरण्यकश्यपूकडे घेऊन गेले आणि म्हणाले बघा तुमचा मुलगा काय करतो म्हणे. हिरण्यकश्यपू रागवला, म्हणे ए बाळा बंद कर देवाचं नाव घेणं. नाही म्हणे बाबा देवाचं नाव खूप चांगलं आहे. रागवला हिरण्यकश्यपू. सैनिकांना म्हणाला घेऊन जा या मुलाला म्हणे आणि उंच डोंगरावर न्या आणि दरीमध्ये फेकून मारून टाका त्याला. तर सैनिकांचं हृदय कापलं. म्हणे महाराज एवढा लहान मुलगा त्याला दरीत फेकायचं? हो म्हणे, फेका फेका म्हणे, जो कोण देवाचं नाव घेत असेल त्याला फेकून द्या दरीत, याला घेऊन जा. तर घेऊन गेले सैनिक. राजाचं ऐकावं लागणार. तर सैनिक म्हणाले की बाळा जाऊ दे ना, देवाचं नाव घेणं सोडून दे म्हणजे वाचशील तरी. नाही नाही म्हणे, देव मला वाचवेल. मग शेवटी सैनिकांचा नाईलाज झाला आणि सैनिकांनी राजाची आज्ञा पाळून त्याला दरीमध्ये फेकलं. पण देवाचं नाव घेत असल्यामुळे देवाची त्याच्यावर कृपा झाली आणि तो वाचला. वाचल्यानंतर चालत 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 पुन्हा महालात आला. हिरण्यकश्यपूला राग आला आणि म्हणे हा आता मेला नाही, आता ह्याला मोठ्या कढईत, तेलाच्या कढईमध्ये तळून काढा म्हणे. तर तळून काढायला गेले, पण भगवंताच्या नावामुळे काय झालं, तो त्यातूनही वाचला. आता मग विचार केला यांनी हिरण्यकश्यपूने की आता काहीतरी मोठं मोठी शिक्षा दिली पाहिजे. मग काय शिक्षा द्यायची? तर हिरण्यकश्यपू म्हणाला की आपल्या प्राणी संग्रहालयामध्ये, प्राणी संग्रहालय म्हणजे झू, त्या झू मध्ये चार सिंह आहेत. त्या चारही सिंहांना, सिंह म्हणजे काय इंग्लिशमध्ये काय म्हणतात, लायन. चारही सिंहांना भुके ठेवा, त्यांना काही खायला देऊ नका, म्हणजे सिंह हिंसक होईल. आणि मग हिंसक सिंह झाले की त्यांच्यामध्ये या प्रल्हादाला घाला, म्हणजे ते सिंह याला फाडून खाऊन टाकतील. असं एक महिना त्या सिंहांना उपाय मुलाला पाहिल्यानंतर त्यांनी झडप घातली, पण जसं त्यांनी भक्त प्रल्हादाला स्पर्श केला त्याच्या देवत्वामुळे ते सिंह शांत झाले आणि प्रेमाने त्या भक्त प्रल्हादाला चाटू लागले. आता या हिरण्यकश्यपूने विचार केला की या भक्त प्रल्हादाला काहीतरी जादूटोणा येत असणार, यांनी काहीतरी सिंहांवर जादूटोणा केला म्हणून सिंह त्याला चाटू लागले. आता आणखीन जालिम उपाय करू. काय उपाय करायचा? तर आपली एक बहीण आहे होलिका, तिला असं वरदान प्राप्त झालंय की ती आगीत जळणार नाही. तर फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी आपण नवान्न यज्ञ जो करतो, नवान्न यज्ञ म्हणजे गहू वगैरे पिकल्यानंतर नवीन जे धान्य आलेलं असतं त्या धान्यापासून राहिलेले जे का हे असतात गवत बिवत, ते पेटवून आपण जी होळी करतो तर त्याला पूर्वी नवान्न यज्ञ म्हणायचं. त्या यज्ञाला पेटवलं की हे होलिके, तू भक्त प्रल्हादाला घेऊन बसून जा त्या आगीमध्ये, तू तर वाचशील पण भक्त प्रल्हाद जळून मरून जाईल. म्हणून त्या होलिकेनी म्हणजे भक्त प्रल्हादाच्या आत्यानी, ती पण राक्षसीच होती, त्याला मांडीवर घेतलं आणि त्या यज्ञामध्ये बसली. आणि इकडे भक्त प्रल्हाद भजन गात होता. कोणतं भजन गात होता? श्रीमन्नारायण नारायण नारायण म्हणा, श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण असं तो भजन गात होता. आणि इकडे यज्ञाला अग्नी देण्यात आला. अग्नी दिल्यानंतर झालं काय? होलिका जळून मेली पण भक्त प्रल्हाद सुरक्षित राहिला. त्यामुळे आजच्या होळीच्या दिवशी सज्जनतेचा, सद्गुणाचा, चांगल्या गुणांचा विजय झाला आणि दुष्ट प्रवृत्ती होळीमध्ये जळून मरून गेल्या. म्हणून आपल्या गावातल्या, आपल्या देशातल्या, आपल्या घरातल्या सगळ्या दुष्ट प्रवृत्ती, दुष्ट विचार या होळीमध्ये जळून मरून जाऊ दे आणि सगळे चांगले गुण आपल्याला सुरक्षितपणे बाहेर आपले राहू देत, आपल्यामध्ये निवास करू देत, आपल्या घरामध्ये, आपल्या समाजामध्ये, आपल्या देशामध्ये, जगामध्ये. म्हणून आपण होळीचा उत्सव साजरा करतो. तर आज होळीचं महत्व आणि कथा सगळ्या लहान मुलांना कळली का? कळली? आता पुढच्या वेळेस तुमच्यापैकी एकाने ही कथा सांगायची, मी ऐकायला येणार. सांगाल? हा, चला एकदा सगळ्यांनी जोरदार नारा द्या. धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो.
तर हॅलो गाईज, तुम्हाला आजची ही स्टोरी कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि ज्यांना कोणाला ही स्टोरी आधीच माहिती होती ते सुद्धा मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माहिती होती. आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. आणि त्यानंतर होलिका दहन केलं, त्यानंतर होलीमध्ये जे आपण नारळ विसर्जित करतो ते नारळ जेव्हा भाजले जातात ते खायला अप्रतिम लागतात. त्यामुळे ते असे काढले जातात छान असे गरम झालेले आणि ते असे छान फोडून ते खाल्ले जातात, खूप सुंदर लागतात ते. आणि ह्याची मजाच एक वेगळी असते. रात्री लेटपर्यंत होळीचं दहन केलं जातं आणि त्यानंतर जागरण केलं जातं. हे बघा, असा नारळ फोडला जातो आणि खाल्ला जातो. त्यानंतर होळी पडल्यानंतर आमच्याकडे कसं त्याचं पूजा केली जाते ती तुम्हाला दाखवते इथे व्हिडिओमध्ये मी, तीसुद्धा बघा. छान अशी होळी जेव्हा पडते तेव्हा तिला झेललं जातं आणि तिला पूर्ण पाच वेळा फिरवलं जातं आणि त्यानंतर तिचं विसर्जन केलं जातं. अशी खूप छान धम्माल असते, मज्जा असते, लहान मुलांना पण खूप आनंद वाटतो आणि एक छान आनंदाचा सण म्हणजे होळी. वसईमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी होलिका दहन केलं जातं आणि प्रत्येक ठिकाणी होलिका दहन हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केलं जातं. आ, जसं आमच्या वसईमध्ये रानगाव गाव आहे, तिकडे होलिका दहन जे आहे ते रंगपंचमी ज्या दिवशी असते त्या दिवशी रात्री केलं जातं आणि तिथेसुद्धा खूप धम्माल असते. नेक्स्ट इयर मी नक्की ट्राय करेल तिकडचा व्हिडिओ बनवण्याचा. चला तर गाईज, आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्की कमेंट करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर bye bye, thank you so much for watching.